हा मजकूर the Montessori toddler या Simone Davies यांच्या पुस्तकातील मुख्य विचार सोप्या, स्वच्छ आणि सहज मराठी भाषेत समजावून सांगण्यासाठी लिहिला आहे. हा सारांश पालक आणि लहान मुलांची काळजी घेणाऱ्या व्यक्तींना टॉडलर म्हणजे साधारण एक ते तीन वर्षांच्या मुलांचा विचार, भावना आणि शिकण्याची पद्धत समजून घेण्यास मदत करतो. हा मजकूर मुद्दे, स्टेप्स किंवा यादी न करता एक सलग वाचनानुभव देण्यासाठी तयार केला आहे. पुस्तकाची सुरुवात आपण टॉडलर मुलांकडे कसे पाहतो याचा विचार बदलण्यापासून होते. अनेक वेळा टॉडलर मुलांना हट्टी, त्रासदायक किंवा मुद्दाम खोड्या काढणारी मुले असे समजले जाते. पण मॉन्टेसरी दृष्टिकोन सांगतो की टॉडलर ही सक्षम, जिज्ञासू आणि स्वतःहून शिकण्याची तीव्र इच्छा असलेली माणसे आहेत. ते मुद्दाम वाईट वागतात असे नसते. ते त्यांच्या शरीराला कसे वापरायचे, भावना कशा असतात, भाषा कशी तयार होते आणि आजूबाजूचे जग कसे काम करते हे शिकत असतात. त्यांचे वागणे हेच त्यांचे संवाद असतात. या पुस्तकात आदर या संकल्पनेला फार महत्त्व दिले आहे. आदर म्हणजे मुलांना हवे ते करू देणे नव्हे. आदर म्हणजे मुलांच्या भावना ओळखणे, त्यांच्याशी प्रामाणिक आणि स्पष्ट बोलणे आणि शक्य तितक्या गोष्टींमध्ये त्यांना सहभागी करून घेणे. लहान मुलांनाही आपण मोठ्यांप्रमाणेच सन्मान द्यावा, त्यांच्याशी थेट बोलावे, पुढे काय होणार आहे हे सांगावे आणि प्रतिसाद देण्यासाठी वेळ द्यावी असे पुस्तक सांगते. यामुळे मुलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि हळूहळू सहकार्य वाढते. मॉन्टेसरी पद्धतीनुसार टॉडलर मुलांचा विकास एका अशा टप्प्यात असतो जिथे त्यांना शिस्तबद्धता, हालचाल, भाषा आणि स्वावलंबनाची विशेष गरज असते. शिस्त म्हणजे कडक नियम नव्हे, तर ओळखीची दिनचर्या. उठणे, खाणे, बाहेर जाणे आणि झोपणे यामध्ये एक ठराविक क्रम असेल तर मुलांना सुरक्षित वाटते. पुढे काय होणार आहे हे कळल्याने मुले अधिक शांत आणि सहकार्यशील राहतात. हालचाली आणि शारीरिक क्रियाकलाप हे शिकण्याचा फार महत्त्वाचा भाग आहेत. टॉडलर मुले त्यांच्या शरीरातून शिकतात. चालणे, चढणे, वस्तू उचलणे, ढकलणे किंवा ओढणे हे सगळे शिकण्याचाच भाग आहे. केवळ सोयीसाठी मुलांच्या हालचाली सतत थांबवण्याऐवजी सुरक्षित स्वातंत्र्य द्यावे असे पुस्तक सुचवते. लहान आकाराचे फर्निचर, खाली ठेवलेल्या कपाट्या आणि मोकळी जागा मुलांना आत्मविश्वासाने फिरण्यास मदत करतात. भाषा विकासाबाबत पुस्तक स्पष्टपणे सांगते की मुलांशी स्वच्छ, स्पष्ट आणि खरे शब्द वापरून बोलावे. बाळबोलीपेक्षा योग्य शब्द वापरल्यास मुलांची समज अधिक वाढते. वस्तू, कृती आणि भावना यांची नावे सांगितल्याने मुलांना स्वतःचे अनुभव समजायला मदत होते. मुले बोलू शकत नसली तरी ती खूप काही समजत असतात. कपडे घालताना, जेवण बनवताना किंवा बाहेर जाताना मुलांशी बोलणे त्यांच्या भाषेच्या विकासासाठी उपयुक्त ठरते.
स्वावलंबन हा या पुस्तकाचा मध्यवर्ती विचार आहे. टॉडलर मुले स्वतःहून गोष्टी करायचा प्रयत्न करतात. स्वतःचे बूट घालणे, पाणी ओतणे किंवा कपडे निवडणे त्यांना करायचे असते. हे कधी वेळखाऊ किंवा अस्ताव्यस्त होऊ शकते, पण पुस्तक सांगते की हाच शिकण्याचा मार्ग आहे. प्रत्येक लहान यश मुलांचा आत्मविश्वास वाढवते. मोठ्यांचे काम म्हणजे असे वातावरण तयार करणे की मुलांना स्वतः प्रयत्न करता येतील. तयार केलेले वातावरण ही मॉन्टेसरीची महत्त्वाची संकल्पना आहे. घर मुलांच्या गरजांनुसार असावे. मुलांनी मोठ्यांच्या जागेत बसवून घेऊ नये असा यामागचा अर्थ आहे. खाली लावलेले कपडे टांगायचे हुक, सहज मिळणारे खाण्याचे पदार्थ, मुलांच्या आकाराची साधने आणि साधे स्वच्छ वातावरण मुलांना स्वतंत्र बनवते. फार खेळणी ठेवण्यापेक्षा थोडी विचारपूर्वक निवडलेली साधने मुलांना खोल एकाग्रतेने खेळायला मदत करतात. दैनंदिन कामांना पुस्तकात फार महत्त्व दिले आहे. झाडू मारणे, हात धुणे, स्वयंपाकात मदत करणे, झाडांना पाणी घालणे किंवा स्वतःच्या वस्तूंची काळजी घेणे ही कामे मुलांसाठी शिकण्याच्या संधी आहेत. मुले मोठ्यांना जे करताना पाहतात तेच करायला इच्छुक असतात. त्यांना या कामात सहभागी केल्यास त्यांना स्वतःचे महत्त्व वाटते. भावनिक विकास आणि वर्तन याबाबत पुस्तक सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन ठेवते. टॉडलर मुलांच्या भावना खूप तीव्र असतात, पण त्या नियंत्रित करण्याची क्षमता अजून पूर्ण विकसित झालेली नसते. रडणे किंवा रागावणे म्हणजे उद्धटपणा नव्हे, तर ओझे जास्त झाल्याचे लक्षण असते. शिक्षा देण्याऐवजी शांत उपस्थिती, भावना शब्दांत मांडणे आणि ठाम पण प्रेमळ मर्यादा ठेवणे हे मॉन्टेसरी पद्धतीत महत्त्वाचे मानले जाते. शिस्त म्हणजे बाहेरून लादलेलं नियंत्रण नव्हे, तर आतून विकसित होणारी क्षमता असे या पुस्तकात सांगितले आहे. सुरक्षिततेसाठी आणि आदरासाठी मर्यादा आवश्यक आहेत. त्या आधीच स्पष्ट सांगाव्यात, सोप्या भाषेत मांडाव्यात आणि सातत्याने पाळाव्यात. अशा मर्यादांमुळे मुलांना सुरक्षित वाटते. पुस्तक मोठ्यांच्या भूमिकेवरही भर देते. पालकांनी स्वतःच्या प्रतिक्रिया, अपेक्षा आणि भावना तपासायला हव्यात. मुले अनेकदा मोठ्यांच्या भावनांचे प्रतिबिंब दाखवतात. मोठा शांत असेल तर मुलालाही शांत होणे सोपे जाते. चूक झाल्यास मुलाची माफी मागणे हे देखील आदर आणि नातेसंबंध मजबूत करण्याचा भाग आहे. झोप, जेवण, बाहेर जाणे आणि स्क्रीन टाईम यांसारख्या रोजच्या विषयांवरही पुस्तक मार्गदर्शन करते. प्रत्येक ठिकाणी सातत्य, स्पष्ट संवाद आणि मुलांच्या वयाला साजेशी अपेक्षा यावर भर दिला आहे. स्क्रीनपेक्षा प्रत्यक्ष अनुभव अधिक महत्त्वाचे मानले आहेत. सामाजिक विकासाबाबतही वास्तव अपेक्षा ठेवायला सांगितले आहे. टॉडलर मुले लगेच शेअर करायला शिकत नाहीत. जबरदस्तीने शेअर करवण्यापेक्षा परिस्थिती शब्दात सांगणे आणि योग्य वर्तन दाखवून देणे अधिक उपयुक्त ठरते. हे पुस्तक आपल्याला थांबायला आणि हळू व्हायला शिकवते. आजच्या घाईच्या आयुष्यात मॉन्टेसरी दृष्टिकोन कमी करा, अधिक निरीक्षण करा आणि मुलांच्या नैसर्गिक विकासावर विश्वास ठेवा असे सांगते. मुलांना प्रयत्न करण्यासाठी, चूक करण्यासाठी आणि पुन्हा प्रयत्न करण्यासाठी वेळ देणे फार महत्त्वाचे आहे.
शेवटी the Montessori toddler हे पुस्तक टॉडलर मुलांना कसे सांभाळायचे यापेक्षा त्यांना कसे समजून घ्यायचे हे शिकवते. हे परिपूर्ण वागणूक किंवा सोपे पालकत्व याचे वचन देत नाही, पण आदर, संयम आणि समजूतदारीपणावर आधारित एक मार्ग दाखवते. टॉडलर ही फक्त भविष्यातील व्यक्ती नसून ती आत्ताच पूर्ण माणसे आहेत आणि त्यांना आत्ताच सन्मान मिळायला हवा, हेच या पुस्तकाचे मुख्य म्हणणे आहे.